लोकशाहीमध्ये मेरिटला महत्त्व असतं. लोकसभेत, विधानसभेत आणि पक्ष संघटना बांधणीतही आमचं बहुमत असल्याचं स्पष्ट झाल्यानंच अध्यक्षांनी दिलेला निकाल हा लोकशाहीचा विजय असून घराणेशाहीचा पराभव असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. तसंच शिवसेना खरी ही आमची असल्याचंही स्पष्ट झालं असून बाळासाहेबांच्या विचारांची आणि कार्यकर्त्यांची असल्याचंही शिक्कामोर्तब झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना कोणाची याबाबत दिलेल्या निकालानंतर गुरुवारी ठाण्यातील आनंद आश्रम इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांनी जल्लोष केला. यावेळेला घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडेतोड टीका केली. निकालामुळे आमच्याकडे बहुमत असल्याचं सिद्ध झालं असून विरोधकांनी विरोधकांनाही चपराक बसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता पक्ष चालवताना मी पक्षाचा मालक असल्याची मनमानी आता कुणालाही करता येणार नसल्याची टीकाही त्यांनी केली. सर्वोच्च न्यायालयाला देखील सल्ला देण्याचं काम या मंडळींनी केलं, मात्र आता स्वतःच मालक म्हणून काहीही निर्णय घेता येणार नाहीत. एकाधिकारशाही, घराणेशाहीला आलेला हा निर्णय चपराक असल्याचं त्यांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सर्व घटनेनुसार चालत होतं, मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मनमानी कारभार करून स्वतःच्या स्वार्थासाठी घटनाच पायदळी तुडवण्याचं काम केल्याचा आरोपही त्यांनी केला. आम्ही बाळासाहेबांची शिवसेना हे नाव मागितलं होतं, मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं नाव दिलं. यावरून कळायला हवं त्यांनी काय पाहिजे ते, असं ते म्हणाले. शिवसेनेच्या खात्यातील पैसे मागण्याचं पाप देखील त्यांनी केलं, असंही ते म्हणाले. एकूणच आलेला निकाल हा एक प्रकारचा माइलस्टोन असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.